मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. गैरकायदेशीर अतिक्रमणाला समर्थन करणारा प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. द्या ना मग संचिका. अहो, संचिका द्या ना.
वाद करून उपयोग नाही सर.
आपण कसं बोलायचं?
आम्ही संचिका मागितलेली आहे.
कसं बोलायचं? अहो, तुम्ही दादागिरीची भाषा वापरता, आम्ही लोकशाहीच्या मार्गाने मागतोय. संचिका कुठे आहे? ही विहीर आमची आहे, या पब्लिकची विहीर आहे. तुम्ही विकू कसे शकता? तुम्ही संचिका द्या ना मग आम्हाला या ठिकाणी. अहो, तुम्हाला एक माजी आमदार येऊन लेखी पत्र करून विनंती करून सांगतोय, तुम्ही कुणाचं ऐकणार? तानाशाही चालते काय? तर ही लोकशाही आहे आणि तुम्ही लोकसेवक आहात. तुमची ड्युटी आहे, तुमची ड्युटी आहे ते काम करणं.
तुमचा शब्द होता आम्हाला 5 तारखेला संचिका देणार आहे, ते तुमचा शब्द होता.
आम्ही ड्युटीच्या पलीकडे तुम्हाला काम करायला आवडत नाही. जसं लोक तुम्हाला तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
बोला
एवढी मानसिकता आहे तुमची. तुम्ही नोकर आहे त्या जनतेचे.
अहो,
तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी नाही नगरपालिकेच्या हद्दीत जे विकायला आणि द्यायला किरायला. चर्ची मला पद्धत सांगितली कशी असती, तुम्ही ते अडॉप्ट केली का, ते फॉलो केली का सांगा.
ती जी व्हॅल्युएशन काढायला ती माझ्या डिपार्टमेंटने, कर विभागाने.
नाही, तुम्ही नगररचनाकार म्हणून काम करता ना, मग तुमची ही जबाबदारी आहे ना. तुम्ही काढून दिली का तुमच्या हातावर? भाडे निश्चिती केली का?
होत नाही ते. त्रिसदस्य समितीमध्ये जे नगररचनाकार आहेत, बीडच्या नगररचनाकार.
पण मी बी तेच म्हणालो ना, तुम्हाला अधिकार नाहीत ते. कुठल्याही साध्या 11 महिन्याच्यासाठी द्यायचे अधिकार जिल्हाधिकाऱ्याला आहे. काढा नियमावली, नियमावली काढून बघा. 11 महिन्याचं जरी द्यायचं तर त्रिसदस्यीय समितीकडनं भाडे निश्चिती करून घेणं गरजेचं असतं.
मग असं सांगा ना तुम्ही.
ती इलिगल दिले आणि इलिगल ज्यांनी केलेलं असतं त्याला नोटीस देणं, त्याचे पैसे परत करणं ही बाब नाही. ते तात्काळ तुम्ही तिथं आता का जेसीबी लावा आणि काढा.
नाही तर तुम्ही आता एक करा, सगळ्या अंबाजोगाईकराला आवाहन करा. हा भाऊ, एक मिनिट. सगळ्या अंबाजोगाईकराला आवाहन करा, ज्याच्याजवळ पैसे आहेत त्यांना आणून नगरपालिकेत पैसे भरा. नगरपालिकेला पैशाची गरज आहे आणि जिथं दिसेल तिथं जागा तुम्ही धरू शकता, कारण तुमच्याकडे संचिता नाही.
नाही, ह्याच्या लाईनच टाकायला लावून ना ही जे
नाही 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 साहेब, जिथं दिसेल तिथं अंबाजोगाई, कारण ह्यांच्याकडे तुम्ही बगर याची परमिशन दिली का नाही त्यांना? ही पावती फक्त ह्याच्यावर, त्याच्यावर सही बी नाही कुणाची. तुम्ही सगळ्या अंबाजोगाईतल्या लोकांना ज्याला गरज आहे, ज्याच्याकडे पैसे आहेत, आमच्यासारख्या गरीबाला देऊ नका. ज्याच्याकडे पैसे आहेत, त्यालाच तुम्ही जागा द्या. त्याची संचिका तयार करू नका, कुणाची परवानगी घेऊ नका, काही नाही. 2 लाखाची पावती फाडा, त्याला कुठेही दिसेल तिथं जागा द्या. एवढं तरी काय हे करा तुम्ही आता.
साहेब, 5/5/25 ची पावती आपण त्याच्या आधीपासून फॉलो करतो.
हो.
5/5/25 ला यांनी
ती नियमावली काय?
परमिशन द्यावी लागते.
कुणाची घेतली का?
नगररचनाची.
ते त्या गाळ्याला दिली नाही नगरसेवक.
हा, दिली नाही ना. भाडे निश्चिती कोण करतंय?
आणि निश्चित जर सदस्य समिती असते.
हा.
मुख्याधिकारी, कलेक्टर आणि नगरसेवक बीड.
असते ना. मग मी काय सांगितलं तुम्हाला, ती केली का तुम्ही? मग ते पैसे भरून घेणं योग्य आहे का अयोग्य आहे?
पूर्ण संचिका बघितलेली आहे.
पैसे तुमच्या स्तरावर पैसे भरून घेणं योग्य आहे का अयोग्य आहे तुमच्या स्तरावर?
आता हे दिली ना आपल्याला. त्याची संचिका घ्या, सर्टिफाईड.
नाही नाही, ती फक्त उत्तर द्या ना.
संचिकाच नाही म्हणालेत ना.
माझ्या प्रश्न लावा. आम्ही त्यांचा फोन लागेपर्यंत उठणार नाही तिथून. कधी व्हायचा विधी त्यांचा झाल्यानंतर उठतो. त्यांचा विधी होऊ द्या, विधी झाल्यानंतर बोला, त्याच्यानंतरच इथून उठणार आम्ही.
याची फाईल काहीच नाही का?
नाही नाही, फाईल आपल्या नगरपालिका, एक एक मिनिट, नगरपालिका आपलं ह्याच्यावर प्रशासकीय कंट्रोल आहे आणि हे कंट्रोल असताना कुठली गोष्ट जर त्याला कायदेशीर करायची असेल तर त्याची नियमावली ठरलेली आहे. नगरपालिका अधिनियम आहे. कुठल्याही गोष्टीची कारवाई करताना त्याची फाईल, त्याचा अर्ज, त्याची तजवीज, ही फाईल कुठे आहे द्या.
नाही, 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 साहेब साहेब साहेब, एक मिनिट. याचं जे आहे हे आता तिथं दुकान टाकायला म्हणतात मुंदडा, इथं तर पावती सूरज ज्ञानोबा गित्ते.
गित्ते.
आता हे नवीनच आहे.
हे नगर परिषद रहिवासी पण नाही.
मग तिथं जर ते चुकीचं असलं तर तिथं आता लगेच काढावं लागतंय जाऊन. नाही ते कोण हा का? तुम्हाला किती संधी दिली? तुम्ही तोंडी शब्द दिलेत का नाही की 7 दिवसात काढतो, 8 दिवसात काढतो? हे किती वेळ झालंय? माननीय जिल्हाधिकारी यांना तुम्हाला आदेश दिलेत का नाहीत काढा म्हणून? मग कोणाची वाट बघतात काढण्यासाठी?
100 दिवस रजेवर जातात.
कुणाची वाट पाहतात काढण्यासाठी?
तुमच्या अधिकारात तुम्ही काढा, आमची एवढीच विनंती आहे.
हे आता कुठल्याही परिस्थितीत 24 आत्ताच्या आत्ता ती काढायला तिथं तुमची यंत्रणा घेऊन चला, काढा, आम्ही तिथं थांबतो.
अहो, देताना कोण
उभारून बोला, उभा उठून उभा राहा.
त्यासाठी जे आलेले त्यांना माझी प्रशासनातर्फे नम्र विनंती आहे. कार्यालय आहे, माननीय मुख्याधिकारी त्यांच्या घरचे नातेवाईक एक्सपायर झाल्यामुळे गेलेले आहेत, त्यांनी 2 दिवसाची रजा टाकलेली आहे. या प्रकरणामध्ये माननीय मुख्याधिकारी त्याच्यासाठी ती प्रोसिजर अडॉप्ट करावं लागते, ती प्रोसिजर अडॉप्ट करत आहेत.
अहो, 15 दिवस झाले
एक मिनिट, एक मिनिट, ऐकून घ्या. हो, असं
त्यांचं होऊ द्या, झाल्यावर बोला.
बोला, त्यांचं ऐका.
करत आहेत आणि ही जी प्रक्रिया आहे एकंदरीत, याच्यामध्ये जे काही पैसे भरलेले असतील, लिगल असेल, इलिगल असेल, त्याच्यावर चौकशी होईल. माननीय मुख्याधिकारी त्याच्यावर डिसिजन घेतील. माझी विनंती आहे की माननीय मुख्याधिकारी येईपर्यंत 2 दिवस आपण थांबावं. यामध्ये माननीय मुख्याधिकारी निर्णय कारवाई करण्याबद्दल
एक मिनिट, एक मिनिट.
काय पावती फाडलेली
फक्त पावती आहे, फक्त पावती आहे, संचिका काहीच नाही. बघा कारभार.
कुणाकडे मग पावती नाही रे बाबा, संचिका त्याचं काय?
अहो, आता ऐका, इकडे पावती बुक घेऊन या. इथं 50 लोकांच्या पावत्या फाडा आणि लगेच दुकानात या. घ्या पावत्यावर दुकान, चला घ्या पैसे. आदेश दिलेत ना, आदेश मॅडमने दिलेत ना, मग पैसे आम्ही जमा करतो ना, पैसे परत करू. मग पैसे परत का केले नाही तुम्ही?
नाही, आम्ही तुमच्या खात्यावर भरतो ना पैसे. काय अडचण?
पैसे परत का केले नाहीत?
नगरपालिकेच्या खात्यावर पैसे.
अकाउंटंट कोण आहे बोलवा, अकाउंटंट कोण आहे बोलवा.
होय. तुमच्याकडे काय नक्की खात्यावर भरून टाकतो आम्ही.
पोस्ट डेटेड चेक द्या.
हलकी लावून मागून पैसे भरू.
नाही नाही, अकाउंटंट कोण आहे त्याला बोलवा. कोण आहे इथं शिपाई कोण आहे?
पैसे त्यांचे भरून घेतले, आमचे भरून घ्या साहेब आता.
मॅडमला फोनवर विचारायचं. आणि नाहीतर मग यशवंतराव चव्हाण चौक ते शिवाजी महाराज चौक जेवढे हे आहेत, ज्यांचे ज्यांचे कॅम्प आहेत ते सगळे इथून इथून लावून सगळं जाम बंद करणार. आणि अंबाजोगाई शहरामध्ये भीक मागो आंदोलन सुरू करून विहीर पुनर्जीवित करणे आणि ज्या राहुल मुंदडा यांचे तुम्ही जे पैसे भरून घेतले त्याचे पण पैसे परत घेण्यासाठी आम्ही गावामध्ये भीक मागो आंदोलन करणार. मला तुम्ही लेखी द्या, कधी करणार?
मॅडमला फोन लावला होता, ते आमची
ती आम्ही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तिथं बसतो. तुम्ही परवा नाही, ऐकलं ह्याच्या अगोदर लय वेळेस ऐकलं, तुमचा सन्मान ठेवला, तुमचे शब्द ऐकले.
नाही, नाही, तुम्ही काय करा?
आज नाही उद्या करा, उद्या नाही परवा, मे पासून चालू आहे, त्याचे साक्षीदार तुम्ही आहे. सगळे सोशल मीडियातले लोक होते, त्यांच्या समोर तुम्ही जाहीर सांगितलं 1 मेला उपोषण सोडताना की 7 दिवसात काढतो. आज जुलै चालू आहे, जुलै, मे, जून, जुलै, हे काढण्यासाठी तुम्हाला कुणी अडवलं होतं?
पण त्याला 11 महिन्याचं लिगल
की तुमचं कोणत्या नियमाने दिलं ते दाखवा ना आम्हाला. तुमचे नियमाले या ठिकाणी तुम्हाला नगरपालिकेचे सेवक म्हणून आहात, नगरपालिका विक्राय मला इथं 10 लोकांना जागा मागतो, पैसे भरून घ्या, द्या इथं नगरपालिकेच्या मधून.
नाही, मी म्हणलं ना, आम्ही आठवड्यात लगेच 3-3 महिन्याचे 3-3 वर्षाचे पैसे भरतो, देऊन टाका आठवड्यात लगेच जागा तिथं त्याच लाईनला.
इथं लगेच पैसे जागेवर भरतो. इथं लगेच द्या ना इथं. त्या मधल्या साईडला इथं उभे ही जी लाईन आहे त्या लाईनला 10 लोकांना द्या डब्बे, पैसे भरून घ्या, 3-3 वर्ष पैसे भरायले.
साहेब, तुमचा उद्या उद्या करते ना गव्हर्नमेंट किती करणार? आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नेणार नाही. अंबाजोगाई.
हा, एक तर करा आधी अगोदर तुमचे माणसं पाठवा.
तिथं बंद करा ते दुकान, आत्ताच्या आत्ता ते दुकान बंद करा.
पाठवा तिथं.
एक मिनिट ऐका, तुम्हाला क्लिअर करतो. तुमच्या वेळेस
कदम साहेब, तुम्हाला
तुमचं किती ऐकलं?
त्या दिवशी सांगू मॅडमला लिमिट दिली.
किती ऐकलं? साहेब, तुमच्या किती वेळेस ऐकलं?
आणि परत आणखी असं होतं काय?
किती वेळेस ऐकलं?
नाही नाही, आम्ही सगळे सोबत येतो साहेब.
तुमच्या विनंतीला किती वेळेस ऐकलं?
साहेब, आम्ही तुमच्या सोबत येतो ना.
ऐकलं.
नाही नाही, काय होत नाही साहेब.
काय तुमचा शब्द
कदम साहेब, तुम्ही येऊ तर थांबतो आम्ही. तुम्ही आम्ही थांबतो इथं. तुम्ही जाऊन या.
बंद करा, आम्ही त्याशिवाय जाणार इथं. कमिटमेंट दिली की आम्ही 8 दिवसात काढतो, 7 दिवसात काढतो, तुम्ही काढलेलं नाही. आणि नाही जर काढलं तर सगळे जेवढे त्याच्या जिम्मेदारी आम्ही प्रायव्हेट तर फौजदारी करणारच आहे त्याच्यावर, पण ती आत्ताच्या आत्ता काढायचं ते.
साहेब, तिथं मानसिकता तर दिसते का तुम्हाला? उद्घाटन चालू आहे तिकडं आणि इथं काय मानसिकता?
नाही, सगळ्यांनी मिळून काढू तिथं उभारून, कोण येते बघू आपण. आपण उभारून काढू तिथं कसं येत नाही कोणी.
उद्घाटन चालू आहे आणि इथं तुम्हाला अधिकृत अनधिकृत गोष्टी चालल्या तिथं.
मी आहे ना तिथं समोर.
तुम्ही काय करा बरं का, येडे साहेब, त्याचं उद्घाटन थांबवा.
आत्ताच्या आत्ता प्रशासन पाठवून ते काढा.
इफ्तेकर साहेब, त्याचं उद्घाटन थांबवा आता जाऊन तुम्ही. नगरपालिका उद्घाटन असं अतिक्रमण जागेवर उद्घाटन जर करीत असतील आणि ह्या लोकांना धमकी दिली ना त्यांनी, असं कसं राव? ही गरीब माणसं काय म्हणजे आत्महत्या करायची वेळ ह्याची वाट बघायची का तुम्हाला?
आणि अतिक्रमण केलंय.
एखादं जर मेलं तर काढताल का तुम्ही? एखाद्याला इथं फाशी घ्यायला लावू नाही औषधाची बाटली लावून प्यायला लावू. वैतागले लोक आहेत त्यांचे सहा सहा हप्ते रुकलेले आठवायचे.
आणि अतिक्रमण केलंय कोणी? अतिक्रमण केलंय कोणी? नाव हा काय नाव अतिक्रमण करणाराचं नाव?
दुकानाचं उद्घाटन कुणाचं आहे?
त्यांच्या नावावर आहे ते संजय गंभीरे.
हा, आणि
ते दुकान टाकले ते गावात मुंद्रा काय ते म्हणते कोणाच्या नावावर दुकान आहे ते? ते तिथे येऊन आम्हाला काय
नाव नाही.
मुंदडा कुणाच्या नावाने?
दुकान कुणाचं आहे?
दुकान नावावर आहे.
राहुल मुंदडा. राहुल मुंदडाच्या नावानं फाईल आहे म्हणतात.
ते आता ते दुकान चालू आहे. हा, दुकान आता ते चालू आहे. कोणाच्या नावावर आहे ते?
या, या. त्यांचं त्यांना चोक. या, पैसे घ्या. या. पैसे.
गावात पैसे नाही बुखारी.
पैसे जमा करून देऊ आणखी. गावामध्ये एक रॅली काढून देऊ पैसे. आता जेवढे पैसे आहेत तेवढे जे काय भरलेले आम्ही सगळे जमा करून देतो. गावामध्ये हलके लावून डब्बा घेऊन पैसे जमा करून, नगरपालिकेला भीक लागली म्हणून आम्ही पैसे जमा करू. आता काढायचं, दुसरं काहीच ऐकायची आमची मानसिकता नाही. तुम्ही आता उठायचं इथं जेसीबी लावून काढायचं. आमच्या ऐकायची मानसिकता संपली आता. तुम्हाला भरपूर संध्या दिल्या, 4-5 वेळेस 4-5 महिन्यानं विषय चालू आहे.
म्हणजे आज काय नाही ते उद्घाटनाला जास्त आहे का?
हो. आम्ही लोकांमध्ये चंदा जमा करून पैसे जमा करून देऊ. 5 तारखेला काढा म्हणून.
साहेब, तसं नसतंय, त्याचे पैसे भरून
हे तुमचं तुमची जिम्मेदारी. नाही तर आपण लाईन डबे टाकायचे. जर नाही काढलं तर त्या लाईन जसे येते ते सगळ्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण करायचं नाही आलं. पैसे यांच्याकडे 3-3 वर्षाचे भरा. प्रमुख कोण आहे तुमचा? प्रशासनाचा प्रमुख कोण आहे?
अहो, सीओ मॅडमला जर हेडक्वार्टर सोडायचं असेल तर कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते का नाही? घेतली का त्यांनी परवानगी?
रजा कुणाला दिली? कुठे आहे कॉपी त्याची? आणि ह्याच्या अगोदर 4 महिन्यांनी विषय चालू आहे की आता जे काही निमित्त आहे ते आम्ही ऐकून ऐकून कंटाळा आला.
ऐकलं तुम्ही तर त्याच्यात बोलूच नका. तुम्हाला चारदा सूचना दिल्या, तुम्ही त्याच्यात काही बोलू नका. तुम्ही बदलायला डायरेक्ट इथं 5 तारखेला तुम्हाला 5 तारखेला माझ्यासमोर तुम्ही सांगितली तारीख 5 तारखेला काढतो, मग काय झालं?
बदलायला कुठं मी हो म्हणालो ना मग. सांगितलं होतं. हो बरोबर आहे. म्हणजे प्रोसिजर तर कंप्लीट करावं लागेल ना, ते पैसे दिलेले.
कोणी आम्ही करायचे का?
किती किती भरले त्यांनी पैसे सांगा बरं, आम्ही भरून टाकू.
आम्ही करायचे का?
ओय, थांबा थांबा घाटे साहेब ऐका ना, आणि तुम्ही म्हणला त्यांनी पैसे भरून द्यावे लागते, किती भरले सांगा, लगेच इथं गोळा करून तुम्हाला देऊन टाकतो, पैसे देऊन टाका, विषय क्लोज.
आम्ही पैसे देतो, सगळे पैसे भरून टाका, आपण जमा करून देतो, आम्ही पैसे देऊन टाकू. चला,
2 मिनिटात पैसे तुमच्या इथं किती भरले सांगा फक्त.
आता पैसे आम्ही पैसे जमा करून देतो, चला काढा. काही गरज नाही. संधी दिली ना तुम्हाला, 4 महिन्यांनी संधी दिली, जिल्हाधिकाऱ्याचे आदेश दिलेत. ह्याच्या पलीकडे आता काय पाहिजे तुम्हाला? कशामुळे 2 दिवस का द्यायचे? तुम्ही तारीख दिली 5, आम्ही दिली नाही. आम्ही तारीख दिली का 5? हो ना, 5 तारीख तुम्ही दिली आणि संबंधित
ऐका ना, मॅडमचं कधी आज अचानक झालंय ना, शनिवारी तर मॅडम इथंच असतील ना. अरे तुम्ही म्हणला अचानक काहीतरी त्यांना मेसेज आला म्हणून ते अर्जंट मीटिंग सोडून गेले. हा, मग 5 तारखेला कुठं होत्या?
नाही, 5 तारखेला तर होतं ना.
साठे साहेब, लोकांचा अतिक्रमण निर्मूलन करायचा तर नुसता भोंगा फिरविला आणि यांचं करायचं म्हणलं प्रोसिजर फॉलो करावं लागतं म्हणताय.
काय अरे उडवाउडीचे उत्तर तिथे काय? अहो साहेब, ते आज उद्घाटन करायला म्हणले, त्याचं कसं काढणार आहे तुम्ही?
नुसता भोंगा फिरवून
होय आनंदराव, उद्घाटन जर करीत असाल बँड वाजवून तिथं ह्या लोकांनी सांगायला धमक्या दिले तिथे ऑटो लावायचे नाहीत, आता तुम्ही म्हणला त्याचं अतिक्रमण काढणार आहेत, कधी काढणार आहेत?
भोंगा फिरवला.
बँड वाजवायला तिथं ते ते दुकानदार उद्घाटन करताना ह्याला धमक्या देऊन गेले ना, असं कसं म्हणाला तुम्ही राव?
उद्घाटन आहे आज, उद्घाटन.
ह्याला अर्थ नाही असल्याला.
दिशाभूल, दिशाभूल करायला, दिशाभूल.
लोकांना कळू द्या ना की बाबा ही मोठा माणूस एक सांगायला आम्हाला काढू नका म्हणून आम्ही काढत नाही, तसं लिखी तरी द्या.
हा, आणि पुन्हा नगरपालिकेचे कोण कर्मचारी ते तयार बघतील. तुम्हाला नैतिकता तर पाहिजे त्यांच्याकडे जायचं. गोरगरिबाचे तुम्ही छोटे छोट्या कपड्या काढतात, गाडे लावू देत नाही, त्यांचं उपजीविका दररोज त्यांच्यावर असते, त्यांना तुम्ही त्या ठिकाणी व्यवसाय करून देतात आणि तुमच्याकडनं तुम्ही त्यांना त्या ठिकाणी परवानगी देतात डबे टाकायचे. हे कुठल्या नियमात बसतात? हे नाही, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
अहो, मी काय म्हणतो, मॅडम नाही ठीक आहे, पण मॅडम नाही तर नगरपालिका बंद आहे का?
तसं नाही हो.
मग याला कुलूप लावा.
अहो, त्यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा. तुम्हाला आदेश कधी दिले तर?
हा?
तुम्हाला आदेश कधी दिले ते आदेशाची अंमलबजावणी. आम्ही तिथे एक 10 ते 15 वर्षापासून आम्ही तिथे गाड्या लावतो रोज. काय तिथे एक जण नाही, असे 100 नाही, 101 जण असतील त्यांचा उदरनिर्वाह त्या जागेवर तिथंच होते. काय त्यांनी अचानक तिथे येऊन ते हिरेवर कब्जा केला आणि त्यांनी आज डबे ठोकले. आज त्यांचं उद्घाटन आहे. आज ते आज सकाळी म्हणते तर आम्ही तुमच्या पाया पडतो, म्हणून आजचं उद्घाटन करा. समजा त्यांनी आज उद्घाटन केलं तर उद्यापासून ते आम्हाला बसूच देणार नाही कोणाला. काय तुम्ही जर ह्याच्यावर टाळाटाळ केली तर हे 100 जणांचं जे उदरनिर्वाह चालू आहे काय त्याच्यावर जिम्मेदार कोण राहणार? त्याच्या नाही तर आम्ही उद्यापासून जर तुम्ही नाही केलं तर आम्ही सगळे मिळून उपोषणाला बसणार आहे. काय आमच्या घर भारती सगळे लेकरं बाळं घेऊन आम्ही उपोषणाला बसू.
आणि विहिरीचं ते पूर्ण विहीर तिथं जशी विहीर आहे तशी आम्ही सगळ्या मिळून पैसे जे वर्गणी गोळा होईल त्याच्यातून गोळा करू आणि ते विहीरही करू.